सिंधुदुर्गासह रस्त्यासह सिंधुदुर्गमध्ये संरक्षक भिंत ही खचली आहे. करुळ घाटातील ही घटना आहे. करुळ घाटामध्ये संरक्षक भिंत खचली आहे. सिंधुदुर्गामध्ये ही घटना घडली आहे. त्यामुळे या ठिकाणाहून प्रवास करताना काळजी घ्या असं आवाहन केलं गेलं आहे. इथला आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सुरेश कौलगेकर यांनी, पाहूयात.
कोकणातून पश्चिम महाराष्ट्राला जोडणारा हा जो करुळ घाट आहे तो करुळ घाट हा सध्या पडणाऱ्या पावसामुळे कोसळलेला आहे. सध्या या कामाबाबत मोठ्या प्रमाणात प्रश्नचिन्ह होतं की हा जो घाट आहे हा घाट रस्ता निकृष्ट पद्धतीने केला जातोय अशी सर्वांकडूनच होती ती ओरड होती. मात्र मी आता ह्या करुळ या घाटाच्या ठिकाणी आहे. करुळपासून सात ते आठ किलोमीटर अंतरावर हा जो घाट आहे तो घाट रस्ता पूर्णतः कोसळलेला आहे. हे तुम्ही एक्सक्लुसिव्ह दृश्य बघू शकता. हा जो घाट रस्ता आहे तो कोसळल्यामुळे जवळजवळ अर्धा रस्ता हा पूर्णतः कोसळलेला आहे. त्याबरोबर त्याची जी संरक्षक भिंत आहे ती पूर्णतः खोल दरीत गेलेली आहे. त्यामुळे हा जो घाट आहे तो पूर्णतः असुरक्षित आहे. गेले सहा महिने हा घाट पूर्णतः बंद होता आणि त्यामुळे या रस्त्याचं ह्या काम हे चालू होतं. अशाच वेळी जो सध्या कोकणात मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी सुरू आहे आणि याचा जो थेट परिणाम आहे तो घाट रस्त्याला झालेला दिसतोय. ही जी संरक्षक भिंत आहे ती पूर्णतः जवळजवळ साठ ते फूट लांबीची ही जी संरक्षक भिंत होती ती पूर्णतः कोसळली आणि खोल दरीत गेली. एकंदर पाहिलं तर हा जो घाट आहे तो पूर्णतः असुरक्षित आहे. या संदर्भात बघितलं तर वेळोवेळी ही जय महाराष्ट्रने वृत्त प्रसारित केलेली होती, मात्र आज बघितलं तर हा जो घाट आहे तो पूर्णतः कोसळलेला आहे. ही एक्सक्लुसिव्ह दृश्य आम्ही जय महाराष्ट्राच्या प्रेक्षकांना दाखवत आहोत. सुरेश कौलगेकर, जय महाराष्ट्र, करुळ, सिंधुदुर्ग.